नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत ज्या शेतकऱ्यांची निवड ऑगस्टमध्ये झालेली आहे, ऑगस्ट 2025 मध्ये, आणि ज्या शेतकऱ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केले आहेत. आता डॉक्युमेंट अपलोड करणे म्हणजे त्यामध्ये आपण ज्या घटकासाठी आपली निवड झाली त्या घटकाचा टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन सादर करत असतो आणि त्यानंतर आपल्याला पूर्वसंमती येते. आता नेमकी हे पूर्वसंमती कशी असते आणि जेव्हापासून हे पोर्टल नवीन तयार झालंय, म्हणजे जेव्हापासून आपल्याला फार्मर ID मिळालाय तेव्हापासून पूर्वसंमती कशा प्रकारची येते, मोबाईलवरती SMS येतो का आणि पूर्वसंमती आल्यानंतर आपल्याला कुठलं डॉक्युमेंट अपलोड करावं लागतं, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला आपला फार्मर ID वापरून या ठिकाणी आपलं mahadbt अकाउंट जे आहे ते लॉग इन करायचं आहे. तर आपलं अकाउंट आपण लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. आता महत्त्वाची गोष्ट, ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आहे त्यांनी डॉक्युमेंट अपलोड केले असतील. आता ज्या शेतकऱ्यांना डॉक्युमेंट अपलोड करून 15 ते 20 दिवस झाले आहेत अशा शेतकऱ्यांना वस्तू किंवा घटक खरेदी करण्याची पूर्वसंमती आली आहे. पण आपण जर बघितलं इकडे डाव्या साईडला तर आपल्याला या ठिकाणी पूर्वसंमती संबंधी कुठलाच ऑप्शन दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी चलन अपलोड करा किंवा DPR किंवा काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र यामध्ये जायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, ज्या शेतकऱ्यांची निवड झाली त्यांनी वैयक्तिक कागदपत्रे अपलोड केलेली असतील. आता पूर्वसंमती आली किंवा नाही हे जर चेक करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी बिल किंवा देयके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल कागदपत्र अपलोड करा हे एक ऑप्शन दिसत आहे. आता मित्रांनो, जेव्हापासून हे पोर्टल नवीन झालं आहे, फार्मर ID मिळालेला आहे, ॲग्रीस्टॅक यासोबत लिंक झालेला आहे, तेव्हापासून शेतकऱ्यांना पूर्वसंमतीचे SMS येत नाहीत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी तुम्हाला पूर्वसंमतीचा कुठलाच ऑप्शन या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट अपलोड केले आहेत त्यांनी आपलं mahadbt अकाउंट हे रेग्युलरली लॉग इन करून चेक करायचं आहे. दर 5 ते 6 दिवसांनी आपल्याला आपलं अकाउंट जे आहे ते लॉग इन करून चेक करायचं आहे. अन्यथा तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केले असतील, तुमची पूर्वसंमती आली असेल, पण तुम्ही जर वेळेच्या आत या ठिकाणी जो घटक आहे, ज्या घटकाकरता तुमची निवड झाली आहे तो घटक खरेदी केला नाही आणि या ठिकाणी त्याचं जिएसटी बिल जर अपलोड केलं नाही तर तुमचा लॉस होऊ शकतो, तुमचं नुकसान होऊ शकतं. तर बघा या ठिकाणी अशा प्रकारे पूर्वसंमती या ठिकाणी आलेली आहे. आता पूर्वसंमतीचा ऑप्शन उपलब्ध नाही, फक्त कागदपत्र अपलोड करायचा ऑप्शन उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी चेक करायचं आहे आपलं अकाउंट लॉग इन करून. आणि बघा या ठिकाणी जे जिएसटी बिल असतं ते आपल्याला अपलोड करायचं आहे. तर हे जिएसटी बिलचं ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध आहे.
यानंतर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखादा घटक खरेदी करत आहात तर शक्यतोवर आपलं जे पेमेंट असतं त्या घटकाचं ते ऑनलाईन पेमेंट करा किंवा चेकच्या माध्यमातून करा किंवा जे विक्रेते आहेत त्यांच्या बँक अकाउंटवरती टाका, कारण की बऱ्याच वेळा आपल्याला या बिलासोबत ट्रान्झॅक्शन्स जे आहे ट्रान्झॅक्शन डिटेल सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करावे लागू शकतात. त्यामुळे जीएसटी बिल आणि दुसरं म्हणजे ऑनलाईन पेमेंट केल्याचं एक प्रूफ म्हणून आपल्याला कधी कधी अपलोड करावं लागू शकते. तर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. पहिली म्हणजे आपलं अकाउंट आपल्याला रेग्युलरली लॉग इन करायचं आहे, प्रत्येक 5व्या 6व्या दिवशी आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि या ठिकाणी चलन अपलोड करा, यामध्ये बिल व देयक यामध्ये चेक करायचं आहे. आणि दुसरं, जर आपण तो घटक ज्यासाठी तुमची निवड झाली तो खरेदी करणार असाल तर त्याचं जे आहे पेमेंट ते शक्यतोवर ऑनलाईन करा आणि त्याचा ट्रान्झॅक्शन ID जवळ ठेवा किंवा चेकच्या माध्यमातून किंवा समोरचे जे आहेत विक्रेते त्यांच्या बँक अकाउंटवरती टाका. आणि तिसरं म्हणजे या ठिकाणी कागदपत्र अपलोड करण्यासाठी म्हणजे पूर्वसंमती आल्यानंतर कागदपत्र अपलोड करण्यासाठी किती दिवसाचा कालावधी आहे हे अजून या ठिकाणी पोर्टलवरती सांगितलेलं नाही. त्यामुळे शक्य होईल तेवढ्या लवकर 7 ते 8 दिवसात तुम्ही वस्तू खरेदी करा आणि त्याचं जीएसटी या ठिकाणी अपलोड करा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम जात आहे, शेतकऱ्यांना निवड झाल्याचा SMS येतो, पण जेव्हा ते वैयक्तिक कागदपत्र अपलोड करतात तर तेव्हा या ठिकाणी निरंक दाखवतं. तर हा एक खूप मोठा टेक्निकल इश्यू आहे आणि याचा त्रास बऱ्याच शेतकऱ्यांना होत आहे. कृषी विभागासोबत आपण कॉन्टॅक्ट केला पण त्यांच्याकडे याचं कुठलं समाधान नाही. ते बोलतात की आमच्याकडे सुद्धा याचं समाधान नाही आणि हे जे काही ऑपरेट होतं हे पुण्याहून होतं, याचं ऑफिस जे आहे ते पुण्याला आहे. तर हा एक खूप मोठा त्रास सध्याच्या काळात शेतकऱ्यांना होत आहे mahadbt पोर्टल संबंधी. तर हे एक छोटंसं अपडेट होतं. ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आहे, ज्यांनी वैयक्तिक कागदपत्र अपलोड केले आहे, त्यांची पूर्वसंमती आलेली असेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपला जो घटक आहे तो खरेदी करायचा आहे आणि त्याचा जीएसटी बिल या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.